कुठे कुठे काय चाललंय तोंडाने बोल मस्ती झाली आहे माहीत आहे पालकमंत्री कोण ऐकला

कोणा ते किशार असेल ते पण देऊन टाकाय मस्ती झालंय सगळे स्थानिक आहे काय हो ते सगळे स्थानिक आहेत काय कटकवली काय लिहिलंय ते दाखवू मला काय लिहित काय लिहित तुम्ही बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखडे लिहतायत ना कोणाच्या हिताने लिहताय कोणाच्या आशीर्वादाने लिहित काय चाललंय हे काय शेवट काय हे जो आलो नसतो तू शेवट केला असतास का रे तुला वाटतं तुला मी शेवटच ठेवणार नाही मग तुमची आणि हे आलो माग पुढची पिढी बात करताय माझी इकडे काय करायला तरुण मुलांनी दुचारे मटका जुगार आणि आकडा लावून बसयते सोडणार तुम्हाला मी येतो कुठे राहिले ते काय दुपार चार वाजले चार आता बाजार बाजारपेठा मधला एका ह्याच्यामध्ये बसलो इथे घेवारे नावाचे व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचा पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे कॅश ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलवलंय तुमच्या पीआयला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्हाला माझ्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा केवढ मोठे लागले तिथे हे बरोबर तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग के चार वाजले एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे आम्हाला दुसरं काम नाही सगळ्यांना विकत येऊ शकतात त्यांना वाटतं इथे ठाणे पण विकत जाईल जे काढून घ्या मला तेव्हा पहिल्याच दिवस दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलेला घेवालेला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या त्या दिवसावर आता काही केलेलं नाही भर दुपारी बघा काय चाललो आहे ही बघा कॅश काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या हे बघा गट्टे जेवढे ठेवलेत हे आराम काय बापलं हे बघा हो आज बघा इथे इथे इथून इथून अजून सोपं पडेल अगदी बघा थोडं ब्राईट हे सगळं न माहिती कळत माहिती नसताना होत आहे आपल्या कणकोली मध्ये बघा माहिती वरती बिजूला सांगायची मला याच्या माहिती पाहिजे हलका मला नाही मागे पुढे कोणाची काय जिल्ह्याच्या याच्या भविष्यावर कोणी मग कोणाला खेळायला देणार लक्षात देतो तू घेवारे आता उदाहरण देईन ना आता कळेल हात कापतील आकडे लावण्याच्या अगोदर हेच करतो का माहित नव्हतं पहिल्या दिवसा तुझून बोलतो हे उठला उठला कोण लक्ष नाही दिलं काय मागे नाही अजून तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य साहेब बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंट मध्ये त्यांचं नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंट राहून आणख्या गोष्टीला मदत करायची आम्हाला काय माहीत नाही का